गाणं. यानंतर माझी रचना सादर करते. रचनेचं शीर्षक आहे गुरु. गुरु सुखाची सावली, गुरु ज्ञानाचा सागर. गुरु सुखाची सावली, गुरु ज्ञानाचा सागर. गुरु असे कल्पतरू, गुरु मायेची घागर. गुरु असे कल्पतरू, गुरु मायेची घागर. गुरु प्रकाश देवता, गुरु ज्ञान संजीवनी. गुरु प्रकाश देवता, गुरु ज्ञान संजीवनी. गुरु शिष्या तारणारा, गुरु वंदावे जीवनी. गुरु शिष्या तारणारा, गुरु वंदावे जीवनी. गुरु असे मार्गदर्शक, गुरु भक्तीची साधना. गुरु असे मार्गदर्शक, गुरु भक्तीची साधना. गुरु नेहमी वंदावे, गुरु माझी आराधना. गुरु नेहमी वंदावे, गुरु माझी आराधना. गुरु असे आत्मानंद, गुरु माझा अभिमान. गुरु असे आत्मानंद, गुरु माझा अभिमान. गुरु करावे नमन, गुरु असे स्वाभिमान. गुरु करावे नमन, गुरु असे स्वाभिमान. गुरु माय बाप बंधू, गुरु प्रेमाची दौलत. गुरु माय बाप बंधू, गुरु प्रेमाची दौलत. गुरु सदैव सोबती, गुरु आराध्य दैवत. गुरु सदैव जीव सोबती, गुरु आराध्य दैवत. गुरु असे पाठीराखा, गुरु सुंदर ही मूर्ती. गुरु असे पाठीराखा, गुरु सुंदर ही मूर्ती. गुरु आदराचे स्थान, गुरु मुखी गावी कीर्ती. गुरु आदराचे स्थान, गुरु मुखी गावी कीर्ती. गुरु सुखाची सावली, गुरु ज्ञानाचा सागर. गुरु असे कल्पतरू, गुरु मायेची घागर. गुरु मायेची घागर. धन्यवाद.